तीन चिन्ह मागितली होती, पण बॅटरी मिळाली, मला ते चांगलं वाटलं. कारण ह्याच बॅटरीच्या उपयोगाने किंवा ह्या बॅटरीचा अ, येणारा जो काही अंधार, आत्ताचा जो विकासाचा जो अंधार आहे तो आपण अ, रस्ते किंवा अ, धूळ वगैरे जो हा लाँग टर्म जो पर्स्पेक्टिव्ह आहे त्याच्यासाठी इमिडिएटली काय करू शकतो येणाऱ्या शंभर दिवसामध्ये, की तुमच्या पूर्ण प्रभागामध्ये एक सर्वे करायचा, प्रत्येक रोडला जाऊन कुठं कुठं खड्डे आहेत, आणि हा एकदा करून चालणार नाही.
संपवू शकतो.
म्हणजे तीन तीन महिन्यांनी तो सर्वे करून अ, त्या त्यावेळेस ते जे खड्डे आहेत ते तिथल्या तिथं जातो, बुजवणं गरजेचं. तर तिथं खड्डा पडला असतो तो खड्डा तसाच राहतो, म्हणजे त्याला बुजवणं हा असा प्रकारच होत नाही. म्हणजे जोपर्यंत तिथं काहीतरी ॲक्सिडेंट होतोय तर मग ते काय तिथून कुठंतरी काहीतरी आपण वार्डमध्ये जर छोटंसं ऑफिस जर केलं की जिथं तिथं लोकांच्या सुविधा किंवा सेवा तिथंच त्यांना कोण हे महत्त्वाचं नाही आहे, तर चांगला माणूस तिथे येणं गरजेचं.
गोष्टी हालतात. उपलब्ध
म्हणजे काय की उच्च शिक्षित म्हणा. आता मला अ, माझं जे बॅकग्राऊंड आहे ते त्यांना आवडतं.
नमस्कार, S PRIME NEWS आपल्या सर्वांचं स्वागत. तर दर्शको, आज आपण इसबावीच्या प्रभाग क्रमांक बारा मधून जे उमेदवार आहेत, अपक्ष उमेदवार राज डुबल, ज्यांनी या निवडणुकीत एक वेगळा ट्रेंड निर्माण केला आहे. फक्त राजकारण बाजूला ठेवून राजकारणाला समाजकारणाला समाजकारणाची जोड आणि या समाजकारणाला बेरोजगार असलेल्या तरुणांच्या रोजगाराची जोड दिलेली आहे आणि यातून या भागाचा विकास करण्याचं ध्येय ठेव डोळ्यासमोर ठेवून अनेक मॉडर्न वॉर्डसारखे अनेक संकल्पना राबवण्याचा त्यांनी निश्चय घेत केलेला आहे. तर पाहूयात आज ते काय म्हणतात, आज त्यांची भूमिका काय आहे, आज त्यांनी आपला जाहीरनामा देखील प्र-, प्रकाशित केलेला आहे. पाहूयात त्यांची भूमिका काय आहे. काय भूमिका घेऊन तुम्ही नगरपालिका निवडणूक लढवत आहात?
नमस्ते.
काय नाव तुमचं?
ओके, सो अ, माझं नाव राजसिंह सत्यवान डुबल आणि प्रभाग क्रमांक बारामधून अपक्ष उमेदवारी लढवतो आहे आणि कालच अ, निवडणूक आयोगाने आम्हाला अ, बॅटरी हे चिन्ह मिळालेलं आहे. सो बॅटरी अ, जे मिळाले मग, अ, म्हणजे मी तीन चिन्ह मागितली होती, पण बॅटरी मिळाली, मला ते चांगलं वाटलं. कारण ह्याच बॅटरीच्या उपयोगाने किंवा ह्या बॅटरीचा अ, येणारा जो काही अंधार, आत्ताचा जो विकासाचा जो अंधार आहे तो आपण अ, संपवू शकतो असं मला वाटतं.
तुम्ही जो जाहीरनामा प्रकाशित केलेला आहे, ज्यामधून मतदारांना, जनतेला काय देणार आहे, काय असं तुमची काय जाहीरनाम्यामध्ये काय काय ठळक वैशिष्ट्य आहे?
ओके, सो अ, आता मी जवळजवळ पूर्ण वार्डमध्ये फिरतोय, अजून देखील you know सगळ्यांशी गाठी घेतोय, भेटी घेतोय आणि ते प्रश्न समजून घ्यायचा प्रयत्न करतो आणि आहेत म्हणजे बेसिक प्रश्नांवरच आपण अ, अजून देखील बोलतोय. अ, तर ते व्हायला नाही पाहिजे होतं, बट ठीक आहे. सो आत्ता अ, जे माझ्या डोक्यातले जे काही पॉईंट आहेत किंवा जे आपल्या म्हणजे पंढरपूर टू पॉईंट झिरोचं जे व्हिजनच्या अंडर आपण काय करू शकतो येणाऱ्या पाच वर्षामध्ये, तर ते पॉसिबल गोष्टी ज्या आहेत त्याच मी माझ्या उद्दिष्टांमध्ये टाकलेले आहे. आणि त्याला आपण मॉडेल वॉर्ड कल्पना म्हणजे एखादा वॉर्ड कसा असायला पाहिजे, त्याचं बेंचमार्किंग काय असायला पाहिजे, तर त्या पर्स्पेक्टिव्हने मी काही मुद्दे टाकलेले आहेत की जे फिजिबल आहेत, पॉसिबल आहेत. आता कन्स हा वार्ड जर आपण कन्सिडर केला तर हा बऱ्यापैकी एज्युकेटेड वार्ड आहे आणि त्याच्यासाठी फर्स्ट गोष्ट जे आहे की तरुणांसाठी स्टार्टअप किंवा आंतरप्रिनरशिपची वेगवेगळे शिबिरे इथं मी आयोजित करेल आणि ते आत्ता एक एकदा करून चालणार नाही, त्याचा एक ग्रुप बनला पाहिजे की त्याची एक कम्युनिटी बनेल की जी एकमेकांना हेल्प करेल उद्योग निर्माण करण्यासाठी किंवा स्टार्ट स्टार्टअप उभारण्यासाठी. तर हे हे पहिली गोष्ट असेल. दुसरं असेल डिप्लोमा आणि इंजिनिअरिंग कॉलेजच्या विद्यार्थ्यांना स्किल डेव्हलपमेंट आणि इंटर्नशिपची व्यवस्था आपण उपलब्धता करून देणे. तर इंटर्नशिप हा असा पार्ट आहे की प्रत्येक डिप्लोमा किंवा इंजिनिअरिंगच्या कॉलेजच्या विद्यार्थ्यांना लागतो, तर त्याच्यासाठी हेल्प करणे. आणि माझ्या इथं पण काही इंटर्नशिप ज्या आय टीच्या रिलेटेड आहेत त्या इथं होऊ शकतात पॉसिबली. त्यानंतर मग हे आता रस्ते किंवा धूळ वगैरे जो हा लाँग टर्म जो पर्स्पेक्टिव्ह आहे त्याच्यासाठी इमिडिएटली काय करू शकतो येणाऱ्या शंभर दिवसामध्ये की तुमच्या पूर्ण प्रभागामध्ये एक सर्वे करायचा, प्रत्येक रोडला जाऊन कुठं कुठं खड्डे आहेत, आणि हा एकदा करून चालणार नाही, म्हणजे तीन तीन महिन्यांनी तो सर्वे करून त्या त्यावेळेस ते जे खड्डे आहेत ते तिथलं तिथं बुजवणं गरजेचं आहे. आणि एक थोडंसं जाणवतं की ज्यावेळेस आपण एखाद्या रोडवरून जातो तर तिथं खड्डा पडला असतो, तो खड्डा तसाच राहतो, म्हणजे त्याला बुजवणं हा असा प्रकारच होत नाही. म्हणजे जोपर्यंत तिथं काहीतरी ॲक्सिडेंट होतोय तर मग ते काय तिथून कुठंतरी काहीतरी गोष्टी हलतात. पण छोट्या छोट्या गोष्टी आहेत, खूप काही मॅटर नाहीत करत, पण ह्या छोट्या गोष्टी जर प्लॅनिंगने केला तर होऊ शकतात. त्यानंतर अजून एक जो महत्त्वाचा मुद्दा आहे की जो मला प्रकर्षाने जाणवतो की इथल्या नागरिकांना जर काही इश्यू झाले तर ते कुठे जाऊ शकतात. समजा नगरसेवक नगरसेवकांकडे जातील किंवा मग नगरपालिकेत जातील, तर त्याच्यासाठी आपल्याला काही सिस्टीम करू शकतो का आपण? त्या सि सिस्टीमवर वर्क करण्यासाठी मी मॉडेल वार्ड संकल्पना काढली की जे जे जिथं तुमच्या वार्डमध्येच एक वार्ड ऑफिस असेल छोटंसं, नगरपालिकेचंच एक्सटेन्शन म्हणून, की त्याच्यामधून नगरपालिकेच्या सर सगळ्या सर्व्हिसेस इथल्या लोकांना भेटतील. आता इथं जवळजवळ चार हजार ते पाच हजार लोकसंख्या आहे, सहा हजार असू शकते. तर जसं ग्रामपंचायतीमध्ये ग्रामपंचायतीचं ऑफिस असतं तसंच आपण वार्डमध्ये जर छोटंसं ऑफिस जर केलं की जिथं तिथं लोकांच्या सुविधा किंवा सेवा तिथंच त्यांना उपलब्ध होऊ शकतील, तर ती एक संकल्पना आहे. त्यानंतर आता ह्या वार्डमध्ये बऱ्यापैकी ओपन स्पेसेस आहेत पण त्या डेव्हलप झालेल्या नाही आहेत, तर तिथं नाना नानी पार्क किंवा फिटनेस गार्डन आपण करू शकतो.
त्यानंतर कम्युनिटी हॉल हा जो आहे की वेगवेगळ्या कारमांसाठी लागणारा जो हॉल आहे त्याची एक संकल्पना आहे डोक्यामध्ये. आणि हे करत असताना प्रत्येक, आता हा जो वार्ड आहे प्रत्येक गल्लीमध्ये किंवा त्या त्या एरियामध्ये नागरिकांना इन्व्हॉल्व करून त्यांना काय पाहिजे हे कन्सिडर करून एक महिन्यातून एक मिटिंग किंवा दोन महिन्यातून एक मिटिंग असं करून एक प्लॅनिंग करून त्यांच्याशी संवाद साधणं हा एक डोक्यात उपक्रम आहे आणि ते तो मी त्या उद्दिष्टांमध्ये लिहिलेला आहे. आणि ते झाल्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं, ह्या वार्डमध्ये किती कामं होतात, कोण काम करतंय, कोण कॉन्ट्रॅक्टिंगमध्ये आहे, तर ह्याची एक ट्रान्सपरंट गोष्ट की म्हणजे त्याला ट्रान्सपरन्सी असली पाहिजे ह्या नाग इथल्या नागरिकांना की काय काय गोष्टी होत आहेत आणि त्याचं बजेट काय आहे. सो ह्या ह्या ज्या गोष्टी आहेत की ज्या प्रोबॅबली आपल्यापर्यंत लेट पोहोचतात, तर त्या गोष्टी आपण ह्या माध्यमातून म्हणजे ते जेवढं ट्रान्सपरंट करता येईल किंवा पारदर्शक करता येईल तेवढं आपण करू.
या हा जाहीरनामा घेऊन जेव्हा आपण प्रचार फेरीला जाता, प्रचार दौऱ्याला जाता, होम टू होम प्रचार आपला खूप फेमस झालेला आहे, त्यावेळी जनतेतून मतदारातून काय काय प्रतिक्रिया येतात?
आता असं आहे की मी जिथं जिथं जातो आहे तिथं त्यांना त्यांच्या कोणीतरी सांगितलेलं असतं की असं असं कोण आहे ते, आणि त्यांना एक थोडंसं एक चांगलंपणा वाटतं की अरे उच्च शिक्षित आहे आणि आणि त्यांनी कु कुठंतरी बघितलेलं आहे, ऐकलेलं आहे आणि मग त्यांना ते ओपन होतात की नाही सर, तुम्ही तुमच्यासारखी लोकं यायला पाहिजेत. आणि तो एक मला थोडासा चेंज वाटतो आहे की लोकांना पाहिजे बदल बदल पाहिजे म्हणण्यापेक्षा मी कोण आहे हे महत्त्वाचं नाही आहे, तर चांगला माणूस इथे येणं गरजेचं म्हणजे काय की उच्च शिक्षित म्हणा. आता मला माझं जे बॅकग्राऊंड आहे ते त्यांना आवडतं, म्हणजे राज डुबल म्हणून ते मला कदाचित त्यांची पसंती नसावी, पण राज डुबल काय आहे आणि त्या गोष्टीसाठी त्यांना ते आवडतं.
उच्च शिक्षण त्याचा फायदाही त्या भागातील लोकांना होणार.
हो, डेफिनेटली तोच तोच एक उद्देश आहे की सिस्टीमला अंडरस्टँड करणं आणि तिथं त्या सिस्टीमचा पार्ट बनून आपण काय पॉझिटिव्ह चेंज घडवू शकतो, तोच एक उद्देश आहे.
पंढरपूर नगरपालिका ही उच्च शिक्षित लोकांकडे यावी या भूमिकेतून अनेक लोक मतदारांचा कल हा राजसिंह डुबल यांच्याकडे येत असल्याचं आपण पाहतोय. त्यामुळं या भागातील मतदारांना उच्च शिक्षित उमेदवार पाहिजे अशी भूमिका आता सध्या पुढे येताना दिसते. त्यामुळेच राजसिंह डुबल यांना वाढता प्रतिसाद असल्याचं आपण पाहतोय.